नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. Divya Bharat BSM न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ठळक बातमी. आजची ठळक बातमी. आदिवासी पेसा 17 संवर्ग नोकर भरती 100% करा, जे.पी. गावीत, माजी आमदार, सुरगाणा. आदिवासी पेसा भरती संदर्भात घेतलेला निर्णय सरकारने चुकीचा आहे आणि एखाद्या व्यक्तीने केलेल्या विरोधात अशा प्रकारचं नोकर भरती थांबवणं चुकीचं असून हे त्वरित भरती करण्यात यावी, असे माजी आमदार जे.पी. गावीत यांनी यावेळी नाशिक येथे झालेल्या भव्य आदिवासी मेळाव्यात केलं. यावेळेस आदिवासी मेळाव्यात संदर्भात नाशकात भव्य पेसा भरती आंदोलन, हजारो नागरिक आदिवासी बांधव दाखल झाले होते. बोगस आदिवासी हटवा, पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश द्या, माजी आमदार जे.पी. गावीत यांनी यावेळेस आवाहन केलं. सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे आज आदिवासी भरती होऊ शकलेली नाही आणि त्यामुळे हजारो नागरिकांना 28 ऑगस्ट 2024 रोजी आज मोठं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात प्रसंगी आणि 24-25 दिवस होऊनही उपोषणाला बसलेल्या आदिवासी बांधवांच्या मुलांना अजून न्याय मिळत नसल्याने जे.पी. गावीत यांनी आवाहन केलं. यावेळी सर्वपक्षीय राजकीय नेते या आंदोलनात सहभागी झाले होते. नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यातील आदिवासी बांधव या प्रसंगी उपस्थित होते. जे.पी. गावीत यांनी या प्रसंगी उपस्थित आदिवासी बांधवांना भाषणातून आवाहन केलं की अशा प्रकारचा अन्याय या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही. यापुढे एकत्र येऊन लढा दिला गेला पाहिजे. 4 खासदार आणि 25 आमदारांनी आदिवासी बांधवांसाठी लढा दिला गेला पाहिजे, असे या प्रसंगी आदिवासी बांधवांच्या प्रसंगांना सामोरं जाताना बोगस आदिवासी भरती थांबवली गेली पाहिजे. बोगस आदिवासी नोकर भरतीतील कार्यरत नोकरांना हटवून मूळ आदिवासींना सेवेत रुजू करून घ्यावे, अशा प्रकारचे आवाहन आदिवासी भाषणात बोलताना जे.पी. गावीत यांनी केलं.
त्या रीटमध्ये
सदर भाषणामध्ये बोलताना जे. पी. गावित म्हणाले,
किंवा आदिवासीच्या भरतीला आम्ही स्टे दिलेला आहे, कुठलाही सुनावणी पण झालेली नाही त्याची. पण तरी ज्या दिवशी 13 ऑक्टोबरला रीट दाखल झाला दिल्लीला, त्याच वेळेस 13 ऑक्टोबरला इथं मुंबईतून सामान्य प्रशासन विभाग सरकारचा, त्या विभागाने एक परिपत्रक काढलं की आदिवासींच्या भरत्या बंद करा, रीट दाखल झालेला आहे. अरे, एकाच दिवशी या सामान्य प्रशासनाला कळलं कसं? जी ऍक्शन होते दिल्लीला, एकदम 2 मिनिटामध्ये तो इथं दुसरा परिपत्रक GR काढतोय. हे ठरवून झालेली घटना आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला विचारतोय, आपण सगळे ग्रामीण भागातले आदिवासी लोक आहोत. आपल्या भागामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळा त्या जिल्हा परिषदच्या आहेत. चौथीपर्यंत शाळा आहे तर एक किंवा दोन मास्तर आहेत. आहेत की नाही? का
नाशिक जिल्ह्यातील विविध आदिवासी भागामध्ये
त्यानंतर सातवी किंवा आठवी
आलेल्या ग्रामीण भागातील आदिवासी सुरगाणा, पेठ, इगतपुरी, त्र्यंबक, कळवण, दिंडोरी, नाशिक तालुका, इगतपुरी तालुका, कळवण, सटाणा तालुक्यातून आलेले आदिवासी बहुसंख्य उपस्थित होते.
शिक्षक आहेत 3 किंवा ही गोष्ट बरोबर आहे की नाही?
नाशिक जिल्ह्यासह ठाणे आणि विविध भागातील आदिवासी बांधव जमले होते.
ग्रामसेवककडे
ग्रामीण भागात शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा व रस्ते, शिक्षण याकडे दुर्लक्ष केल्याचे यावेळेस भावना व्यक्त केल्या.
दिलेले आहे. ग्रामसेवक अपुरे आहेत. सुरगाणा तालुक्यात
नाशिक प्रतिनिधी doctor Bhagwat Mahale, Divya Bharat BSM news.
17 ग्रामसेवक आहेत आणि 61 ग्रामपंचायती आहेत. हीच परिस्थिती सगळीकडे आहे. 15 तालुक्यामध्ये 15 तलाठी आहेत आणि तलाठ्यांचे सदस्य 34 आहेत. ही सगळीकडे परिस्थिती आहे. आणि मग आमचं म्हणणं हे प्रशासनाचं इकडे तिकडे
संपलं एवढंच भाषण. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.